या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
पलुस्कर विद्यालयातील विद्यार्थ्यांची सायकलवारी पर्यावरणाची वारी पंढरीची वारी. पलूस येथील पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी पलूस ते पंढरपूर अशी 150 किलोमीटर सायकल सफर करून सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा हा संदेश दिला. निमित्त होते अखिल महाराष्ट्र पंढरपूर सायकलवारी संमेलनाचे. या संमेलनामध्ये भाग घेण्यासाठी पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी पलूस, विटा, मायणी, तरसवाडीचा घाट, दिघंची, महूद, पंढरपूर अशी 150 किलोमीटरची सायकलवारी केली. तरसवाडीच्या घाटामध्ये अतिशय खडतर अशी चढण विद्यार्थ्यांनी सायकलवरून पार केली. महूदमध्ये खंडोबा मंदिराच्या परिसरात वृक्षारोपण केले. पंढरपूरमध्ये पोहोचल्यानंतर अखिल महाराष्ट्र पंढरपूर सायकलवारी संमेलनामध्ये सहभागी होऊन पंढरीचा विठुराया यांना नगर प्रदक्षिणा घातली. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा, चला पर्यावरण संवर्धनाचा एक हिस्सा बनूया, दैनंदिन जीवनामध्ये सायकलचा वापर करूया, माझी वसुंधरा स्वच्छ सुंदर व प्रदूषण मुक्त करूया अशा घोषणा दिल्या. त्यानंतर महाराष्ट्रातून आलेले सुमारे 2500 सायकलिस्ट यांनी सायकल रिंगण करून विठुरायाचे अभंग गायले. सदर सायकलवारीमध्ये सायकलप्रेमी शिक्षक बाळासाहेब चोपडे, अथर्व पाटील, अनुराग मेरू व विद्यार्थी सहभागी झाले होते. संस्थेचे उदय परांजपे, मुख्याध्यापक तानाजी करांडे यांनी या उपक्रमाचे कौतुक केले.
सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा हा संदेश देण्यासाठी पलूस ते पंढरपूर सुमारे 150 किलोमीटरचं अंतर पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीनं या ठिकाणी पलूस ते पंढरपूर असे 40 सायकलिस्ट आलेले आहेत. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. चला पर्यावरण संवर्धनाचा एक हिस्सा बनवूया, दैनंदिन जीवनामध्ये सायकलचा वापर करूया, माझी वसुंधरा स्वच्छ सुंदर आणि प्रदूषण मुक्त करूया हा संदेश देण्यासाठी पंढरीच्या या नगरीमध्ये पावनभूमीमध्ये आलेलो आहोत. आणि इथं आपण पाहतोय की सायकल तमाम महाराष्ट्रातून आलेले सुमारे 2500 सायकलिस्ट इथं आपल्याला पाहायला मिळतात. आपणही आपल्या गावामध्ये आपल्या परीनं पर्यावरण संवर्धन, पर्यावरण रक्षणाचं काम करावं. या पंढरीच्या पवित्र भूमीतून बाळासाहेब चोपडे, पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर माध्यमिक विद्यालय पलूस. धन्यवाद. जय शिवराय.